श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित पर्यावरण प्रकृती विभाग टीम जळगावतर्फे शहरात सुरू असलेल्या गणपती महोत्सवात दोन दिवसीय पर्यावरण माहिती संदर्भात स्टॉल लावण्यात आला आहे. या स्टॉलवर पर्यावरणपूरक जीवनशैली, पंचगव्य चिकित्सा शिबिर व प्रशिक्षण, प्लेट बँक, दुर्ग संवर्धन, निर्माल्यापासून खत निर्मिती, प्रदूषणमुक्त दिवाळी याबाबत माहिती देऊन नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचे काम केले जात आहे. हा स्टॉल गोलानी मार्केटजवळील शीतल कलेक्शनसमोर लावण्यात आला असून या स्टॉलला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सपत्नीक भेट देऊन माहिती जाणून घेतली.
गणेशोत्सवच्या निमित्ताने या ठिकाणी पर्यावरण प्रेमी जो आपले जळगावचे नागरिक आहेत त्यांनी एक अत्यंत सुंदर एक स्टॉल लावलेला आहे, ज्या ठिकाणी ते या ठिकाणी येणारे सर्वांना ते याच्या संदर्भात पर्यावरण कसं जगवायचे आहे त्याच्या संदर्भात प्रसि म्हणजे मार्गदर्शन करत आहे. विभिन्न प्रकारे काय काय या ठिकाणी करता येतो, खत कसं घरी तयार करायचं आहे एक मटकामध्ये, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करत आहे. त्याबरोबर आपले गुळ, नैसर्गिक गुळ, तेल आणि दिव दिवसच्या दैनंदिन कसं ठेवायचं या सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी या मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. असा एक चांगला उपक्रम घेतल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. एक अत्यंत चांगला विचार त्यांनी या ठिकाणी हाती घेतलेला आहे. दुसरा विषय, याच्यामध्ये सर्व जो नागरिक या ठिकाणी येत आहेत त्याला मी यही विनंती करणार आहे की या पद्धतीमध्ये आपलं जीवन आपल्याला जगायला पाहिजे. पर्यावरणाला जे कसा आपण जगवता येतो त्याच्यासाठी आपल्या प्रत्येकाने आधी आपल्या आपल्या स्तरावर काय प्रयत्न केला, झाडे लावले, प्लास्टिकमुक्त जीवन ठेवला, आपला गुळ वगैरेचं सेवन व्यवस्थितपणे केला तो आपला आरोग्य पण व्यवस्थित राहील आणि त्यासोबत आपले बाकी जो अडचण आहे जीवनमध्ये ते आपण अडचणमुक्त पण राहूया.
तसेच D Y S P Sandeep Gavit, शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी, गांधी रिसर्च फाउंडेशनचे मदन राठी, जळगाव महानगरपालिकेचे अभियंता चंद्रकांत सोनगिरे, लाईट विभागाचे मोरेसाहेब आदी मान्यवरांनी भेट देऊन माहिती जाणून घेतली व टीमला प्रोत्साहित करून शुभेच्छा दिल्या. यावेळी शहरातील बहुसंख्य नागरिकांनी या स्टॉलला भेट देऊन माहिती जाणून घेण्यासाठी गर्दी केली होती. या कार्यक्रमासाठी आबासाहेब मोरे, आमदार राजूमामा भोळे यांचे विशेष सहकार्य लाभले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी वसंत पाटील, हितेश चिरमाडे, मंगेश सोनार, प्रकाश पाटील, संजय राजपूत, मनोज देसले, सौ उज्ज्वलाताई, सौ रुपालीताई, तेजस व सुशील यांची मदत लाभली. संदीप वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने आदरणीय दादासाहेब, आदरणीय भाऊसाहेब आणि आदरणीय आबासाहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या आदेशान्वये पर्यावरणपूरक जीवनशैली अशा आशयाचा एक स्टॉल आज आम्ही गणेश उत्सव दरम्यान लावलेला आहे. तर आपली जीवनशैली कशी असावी आणि पर्यावरणपूरक जीवन कसं असावं त्याच्या संदर्भात ह्या पूर्ण संपूर्ण स्टॉलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आपण जे अन्न खातो, पूर्वी आपण जे केळीचं पान असायचं त्या केळीच्या पानावर जेवण करायचो, नंतर तांब्याची प्लेट असेल त्या प्लेटमध्ये आपण जेवण करायचो. पण आता आपण प्लास्टिकचे ग्लास, प्लास्टिकचे प्लेट आणि प्लास्टिकचे विविध प्रकारचे साहित्य याच्यामध्ये जेवण घेतो आणि ते जेवण घेतल्याने कॅन्सर होण्याची शक्यता असते. तर आमच्या स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने जवळपास पन्नास हजार प्लेट उपलब्ध आहेत. म्हणजे प्लेट बँकची संकल्पना आहे की आपण त्या प्लेट न्यायच्या, ज्या ठिकाणी छोटे छोटे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी प्लेट न्यायच्या आणि त्या प्लेट परत करायच्या. अशा प्रकारचा उपक्रम आमच्या श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने करण्यात आलेला आहे. वृक्षारोपण आता आपण पाहत आहात, गणेश उत्सवादरम्यान खूप मोठ्या स्वरूपाच्या मूर्त्या आपल्या मंडळाचे जे पदाधिकारी असतात ते घेत असतात. नक्कीच आपली श्रद्धा आहे, गणपती बाप्पा सर्वांचा आहे, सर्वांची गणपती बाप्पावर श्रद्धा आहे. पण ह्या मूर्त्या जातात कुठे? तर ह्या मूर्त्या समुद्रात जातात, नदीमध्ये जातात, एखाद्या तळ्यामध्ये जातात. आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे काय होतं की ते पाणीसुद्धा विषयुक्त होतं, जलचर प्राण्यांना अडचणी निर्माण होतात. तर जास्तीत जास्त संख्येने आपण जे गणपती असतात ते जर शाडू मातेचे घेतले तर त्या शाडू मातेच्या गर गणपतींमुळे काय होतं की कुठल्याही प्रकारचं शाडू मातेच्या आणि शेणा मातेच्या गणपतीमुळे काय होतं की आपलं प्रदूषण जे असतं, जलप्रदूषण, ते होत नाही आणि पाण्याचे सुद्धा आपल्याला म्हणजे जे अडचणी येणार असतात त्या अडचणी येत नाही. तर ह्या ठिकाणी आमचे पर्यावरण प्रकृती विभागाचे हितेश दादा आहेत, जे पर्यावरण प्रकृती विभागाचं काम बघतात. मंगेश दादा सोनार आहे, ते दुर्ग संवर्धन बघतात आणि संजय राजपूत साहेब आहे, ते सुद्धा पर्यावरण प्रकृती विभागामध्ये काम करतात. तर ह्या ठिकाणी आताच थोड्या वेळापूर्वी आपल्या जळगाव शहराचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. पण या ठिकाणी बांधावर जे झाडं लावतो, शेताच्या बांधावर जे झाडं लावतो त्याच्या संदर्भात म्हणजे जे जे काही आहे पर्यावरणपूरक त्याची माहिती या स्टॉलमध्ये असणार आहे. मी जळगाव शहरातील व जळगाव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, पर्यावरणप्रेमी यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मनपाच्या रोडला शीतल कलेक्शनच्या समोर पर्यावरणाचा स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. आपण विष विषमुक्त शेती कशी करावी, आपली जीवनशैली पर्यावरणपूरक कशी असावी याच्या संदर्भात या ठिकाणी सखोल माहिती मिळणार आहे. अशी सर्व नागरिकांना प्रदूषणमुक्त दिवाळी कशी साजरी करावी याची माहिती आपल्याला या ठिकाणी हितेश दादा देतील.
श्री स्वामी समर्थ. मी पर्यावरण प्रकृती विभागातून हितेश चिरमाडे बोलत आहे.
मुद्दा असा की आजचा हा जो उपक्रम आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मांडत आहोत तो म्हणजे असा की पर्यावरणपूरक गणेश उत्सव. गणेश उत्सव आपण कसा करावा का आणि जो करत आहोत तो पारंपरिक आहे की अपारंपरिक आहे, त्याचा मुद्दा आपल्याला या कार्यक्रमाला, या स्टॉलला जर आपण भेट दिली तर नक्कीच आपला याच्यामध्ये माहिती होईल. जो उद्देश या गणेशोत्सवाच्या मागचा होता तो आपण साजरा करत आहोतच आणि त्या माध्यमातून अजून पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा करता येईल हा उपक्रम आपल्याला इथं या इथं आल्यानंतर तुम्हाला याची माहिती होईल. आणि आपल्या या उपक्रमामध्ये आता पर्यावरण विभागामध्ये बरेचसे असे वेगवेगळे उपक्रम आहेत. त्यामध्ये पहिला असा असा आहे की वृक्ष संवर्धन. आता झाडं लावा झाडं जगवा ह्या गोष्टी आपण ऐकत आहोत, पण त्या प्राकृतीमध्ये आपल्या डेलीच्या जीवनामध्ये आपल्याला करणं गरजेचं आहेत. त्यामुळे तिथे आल्यानंतर तुम्हाला ते माहिती होईल की जीवन मा परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात की झाडं लावणं गरजेचं आहे आणि ते झाडं आपल्याला जीवनाशी जोडणं गरजेचं आहे. त्यामुळे पाच आपल्या लक्ष्मीकारक वनस्पती आपण इथे ठेवलेल्या आहेत. या पाच लक्ष्मीकारक वनस्पतींची आपण लागवड आपल्या घराजवळ केली तर त्यामुळे आपल्या आध्यात्मिक फायदा होतो, आरोग्यदायी फायदा होतो आणि वैज्ञानिकदृष्ट्या तो सुद्धा फायदाच असतो. त्याची डिटेल माहिती तुम्हाला या विभागाच्या स्टॉलवर मिळेल. आपला महत्त्वाचा उपक्रम आहे तो म्हणजे प्लेट बँक. आता प्लेट बँकचा जो हा उपक्रम आहे, आता बघा सर्व से उपस्थित आणि सर्व ऐकणाऱ्या श्रोत्यांना एक विनंती आहे की शांतपणे दोन मिनटं ऐकून घ्या. प्लेट बँक हा जो उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये आपण लोकांसाठी मोफत आणि मा म्हणजे मो मोफतच त्या ठिकाणी प्लेट स्टीलच्या उपलब्ध करून देणार आहोत. याचा उद्देश असा आहे की आपण आज बघत आहात की घरोघरी कॅन्सरचे पेशंट वाढत चालले आहेत. आपल्या शरीरात कुठून ना कुठून मायक्रोप्लॅस्टिक शरीरात जमा होतं आहे आणि ते एकदा जेव्हा वाढेल त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शरीराला त्रास होणार आहे. तो त्रास आपल्याला होऊ नये म्हणून आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून आदरणीय आबासाहेबांच्या या संकल्पनेतून आपण पर प्लेट बँक ही संकल्पना राबवत आहोत. या स संकल्पनेचा उद्देश एकच आहे की कॅन्सरमुक्त भारत करणे. आणि याच्यामध्ये करताना कसं आहे की आपल्याला लोकांना आपल्या जो डेलीचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मोफत त्या ठिकाणी मागवू शकता. हजार रुपये डिपॉझिट आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची ठेवणार आहोत आणि नंतर ती परत दिली जाणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा की आपण त्या ठिकाणी व्हेजिटेरियन जर आपण शा सात्विक आणि शाकाहारी अन्न या ठिकाणी जे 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 करतील त्यांच्यासाठी आपण मोफत सेवा देणार आहोत.